नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. दामिनी नावाचा एक चित्रपट येऊन गेला बघा, सनी देओल त्याच्यामध्ये होता आणि मला वाटतं अमरीश पुरी वकिलाच्या रोलमध्ये होते. अमरीश पुरीला सारखं ते असा केस करून अशी झटकायची सवय होती आणि त्यात ते सनी देओल म्हणायचा की चिल्ला मत चड्ढा वरना झटकना भूल जाएगा. ते झटकना भूल जाएगा या वाक्यावर मला उगाच अजून एक वाक्य सुचायला लागलं, अब बात मत कर मटकना भूल जाएगा. होय, मी आज तुमच्याशी बोलायला आलोय या मटकणाऱ्या आत्म्यांविषयी. भटकती आत्मा हा विषय प्रचंड गाजला. अनेकांना वाटलं की भटकती आत्मा हा शब्दप्रयोग देशाच्या पंतप्रधानांनी करायला नको होता आणि त्याचा फटका बसला. काय बसला मला माहित नाही, पण या भटकती आत्म्याच्या यशानंतर म्हणा की प्रचंड अपयशानंतर म्हणा, मला नवीन आत्मा दिसू लागलाय, तो म्हणजे मटकती आत्मा. आता ही मटकती आत्मा कोण हा प्रश्न तुम्ही मला विचारायचा नाही, कारण मी या मटकणाऱ्या आत्म्यांच्या विषयी तुम्हाला माहिती नक्कीच देणार आहे, पण मला कोणाला म्हणायचं आहे हे तुम्हाला मी सांगणार नाही. अर्थात तुम्ही इतके सुज्ञ आहात, इतके हुशार आहात, इतके शोध लावता, संशोधक आहात की तुम्ही आपल्या मनाने ठरवून त्या मटकती आत्म्यापर्यंत पोहोचून जाल. बिचाऱ्या या मटकती आत्म्यांचं खूपच अवघड काम झालंय. एक ती मटकती आत्मा ज्याच्या मनामध्ये होतं की मी मिरवणारच, म्हणजे एकाची बायको वर्षावर राहून कसा रुबाब दाखवते, मलाही तसाच रुबाब दाखवायचा आहे, म्हणून वर्षावर जाऊन मटकण्याची हौस असणारी एक मटकती आत्मा आता आपल्या घरात सुद्धा राहताना मटकना भूल जाएगी अशी अवस्था आलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्या मटकण्यासाठी लोकांना आपल्या दारातून या दारातून त्या दारात भटकायला लावलं, वाट बघायला लावली, त्या दारात आता भटकती आत्मामुळं मटकती आत्मा निर्माण झालेली आहे. किती जणांना वाट बघायला लावली? एक तो पांढरा मिशावाला संत, साधू संन्याशी दारात वाट थांबून गेला, वाट बघून गेला पाच वर्षापूर्वी. घे आत घे, ऐक रे बाबा माझं ऐक, तुला देशासाठी, देवासाठी, धर्मासाठी काहीतरी करायला हवं, आत घे म्हणून गेला. पण नाही घेतलं, दार उघडलं नाही. आणि त्या पांढऱ्या मिशावाल्या धोत्रातल्या साध्या शर्टातल्या संन्याशाला, अनवाणी पायानी दारात आलेल्या संन्याशाला परत पाठवून दिलं. आता या परत पाठवलेल्या साधूच्या शापामुळेच ही आत्मा आता मटकणं भूल जा विसरून जाऊन मटकती आत्मा झालेली आहे. अशा कितीतरी येतो, कितीतरी येत. एक त्या होत्या बघा, अजून एक त्यांच्याकडंच ते त्याचं उगीच असं तोंड असं करायचं आणि असं म्हणायचं ला इला इल्लल्ला. ते असं करून जे रेखतात ना ती कास्ट तुम्हाला माहिती आहे ना ते कोण करतं असं. ते आमच्या खळ्यावर दळ्यावर असे असतात बघा, एक तर कोल्हे असतात नाही तर कुत्रे असतात. भाषणं करताना असं तोंड करायचं आणि बोलायचं. ते तसं करणारी एक मटकती आत्मा आहे. उगाचच उप मिळालं काय ते कसलं पद असते त्यांच्याकडे, ते काय एक मुख्य असतो, एक उप असतो, एक काय तर असतो. मुख्यमंत्री मुख्यमंत्री नाही बरं का, समजू नका, हे आपल्या घरच्या घरी उप म्हणजे घरच्या घरी करतात ना आपल्याला असं, ह्याला आजपासून प्रमुख म्हटलंय, त्याला आजपासून उपप्रमुख म्हटलंय, तसं ते आजपासून घर येणं बघायचं, ह्याचा हिशोब बघायचा, तसं त्यांना ते आजपासून भुंकायचं काम एकाकडे दिलं होतं. अशी ती ला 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 असं म्हणणारी, ती आई ते सांगणारी एक आत्मा होती. पुन्हा मग ते अं, यांनी रेड्याला शिकवलं पण माणसांना शिकवलं नाही असं म्हणणारी एक आत्मा होती. आहे की नाही? कुत्र्याच्या मागं तुपाची वाटी घेऊन लागले हो पण आमच्या माणसाला खाऊ घातलं नाही असं म्हणणारी एक आत्मा होती. आणि या आत्म्याला अं, सरळ मार्गाने राजद्वारातून कायदेमंडळात जाता येत नव्हतं, पण मागच्या दाराने जाता येईल या अपेक्षेनं मटकत मटकत महाराष्ट्र फिरला. मध्ये मध्ये तर उडत उडत गेल्याचे व्हिडिओ पण टाकले हेलिकॉप्टरने, ते पण व्हिडिओ टाकले आणि सांगितलं की मी महाराष्ट्राची नेता होणार. आता या नेत्याला मागच्या दारानं जाण्या इतकं संख्याबळ पुढच्या दारातच उरलं नाही. <laughs> म्हणजे मुख्य दारातूनच मागच्या दाराने जायची सोय होत असते ना, त्या पुढच्या दारातच ते संख्याबळ उरलं नाही. म्हणून हे सुद्धा एक मटकती आत्मा म्हणून भटकती आत्म्याच्या बाजूला फिरणार आहे. म्हणजे अगदी ग्रहाचा उपग्रह कसा असतो, उपग्रहाचा उपग्रह कसा असतो, तशी यांची आता भटकत राहण्याची अंतरिक्षातली अवस्था आलेली आहे. अजून एक आहे, या दोन्हीवर काम नाही भागायचं, अजून एक आहे मटकती आत्मा. विधिमंडळाच्या दारावर सत्ता स्थापन करताना गालगुच्चे घेत ये ये म्हणून छोट्या छोट्या लेकरांना आपल्या जवळ घेत, आलिंगन देत, गालगुच्चे घेत एक आत्मा विधिमंडळाचा सदस्य न नसताना विधिमंडळाच्या आवारात फिरत होती आणि स्वप्न बघत होती मटकण्याचे, वर्षावासात राहण्याचे, वर्षावर जाण्याचे आणि पहिली महिला होण्याचे. नाही जाऊ हो, जे होतं जे होतं ते इतकं कमी झालं की आता उरला तो दस का दम. म्हणजे एका छोट्या ट्रॅक्समध्ये बसता येईल एवढी माणसं सोबत उरली. आणि अशा कितीतरी ट्रॅक्स लागतात, म्हणजे पंधरा ट्रॅक ट्रॅक्स इतके गोळा केले तर आणि तरच ते शक्य आहे अशी स्थिती आली. आणि ही मटकती आत्मा सुद्धा आता भटकती आत्म्याच्या बाजूला मटकत मटकत राहणार आहे. अर्थात या आत्म्याचं मटकणं तर फार इंटरेस्टिंग आहे. लगीन आहे लोकाचं नाचतंय आपल्याकडे म्हणान ती, तसं दुसऱ्याच्या लेकीच्या लग्नात कुणाच्या तरी खांद्यावर हात टाकून नाचत नाचत आपल्याला होताच येईल असं वाटणारी आत्मा सुद्धा आता मटकणं विसरून जाईल एवढं नक्की. आता उगाचच कमेंट बॉक्समध्ये नावं टाकून हे हेच होतं असले काय उद्योग करू नका, एवढीच तुम्हाला विनंती करायची आहे. माझी अडचण वाढायला नको. नमस्कार.